कोणत्याही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. मी तुम्हाला नामची व्याख्या सांगते. जे कोणी कालच्या तासाला अबसेंट होते त्यांना लक्षात यायला पाहिजे की नाम म्हणजे काय, आणि शक्यतो सगळे प्रेझेंट राहत जावा प्रत्येक तासाला, जेणेकरून तुम्हाला पुढचा पॉइंट, पुढचा घटक व्यवस्थित छान प्रकारे समजेल. तर बघा, नाम म्हणजे काय हे तुम्हाला माहित पाहिजे. सर्वनाम बघायच्या आधी तुम्हाला नाम म्हणजे काय हे माहित पाहिजे, म्हणून सगळ्यांनी लक्ष द्या. कोणत्याही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला आपण नाम म्हणतात. आणि यावरची उदाहरणे आपण काल पाहिली होती, सगळ्यांच्या लक्षात आलेले आहेत आणि सगळ्यांना क्वेश्चन पण एकदम छान प्रकारे सोडवता आले असतील. हम्म? तर ठीक आहे. तर आता बघूयात आपण सर्वनाम म्हणजे काय, सर्वनाम कशाला म्हणतात. हम्म? तर बघा, मी काही एक्झाम्पल देणार आहे आता पहिल्यांदा, जरा लक्ष देऊन बघा एक्झाम्पल कडं काय काय आहे त्याच्यामध्ये. पहिलं वाक्य आहे बघा, समीर खूप व्यायाम करतो. हे एक वाक्य आहे. आणि दुसरं वाक्य बघा, तो सुदृढ आहे. आता हे सर्वनाम तुम्हाला केव्हा समजणार आहे, तर तुम्हाला नाम म्हणजे काय हे माहित पाहिजे, बरोबर? तर आता तुम्हाला नाम म्हणजे काय हे माहिती झालंय. कोणत्याही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला आपण नाम म्हणतो. मग आता हे पहिलं वाक्य आहे आपलं. या पहिल्या वाक-, वाक्यामध्ये बघा नाम कोणतं दिलेलं रे. आता ओळखता येईल आपल्याला की या वाक्यामध्ये नाम कोणतं आहे.
विचार करा बरं, या वाक्यात नाम कोणतं आहे? तर पहिल्या वाक्यामध्ये समीर हे नाम आहे. समीर कोणाचं नाव आहे? तर एका मुलाचे नाव आहे, बरोबर? म्हणजेच ते एक नाम आहे. हम्म तर पहिल्या वाक्यामध्ये समीर खूप व्यायाम करतोय, बरोबर? आणि दुसरं वाक्य दिलेलं आहे आपल्याला, तो सुदृढ आहे. समीर व्यायाम करतोय म्हणून तो सुदृढ आहे. मग दुसरं वाक्य पण अर्थपूर्ण झालंय. पण दुसऱ्या वाक्यामध्ये काय वापरले रे? समीरच्या ऐवजी काय वापरले इथं? तो वापरले. लक्षात येते तुमच्या? समीर या म्हणजे हे एक नाव आहे आणि त्या नावाऐवजी आपण हे तो वापरले आणि त्या पुढील वाक्य पूर्ण केले, तो सुदृढ आहे. का सुदृढ आहे? तर तो व्यायाम करतोय दररोज, बरोबर? तर आपल्याला हे लक्षात घ्यायचंय की या समीरच्या नावाऐवजी दुसऱ्या वाक्यामध्ये आपण तो वापरलाय आणि तो वापरून ते वाक्य पूर्ण केले. हम्म तर हेच मी शब्दात लिहिते बघा, व्यवस्थित वाचा. तर बघा, वरील दुसऱ्या वाक्यातील वरील दुसऱ्या वाक्यातील तो हा शब्द समीर समीर या नावाऐवजी या नावाऐवजी वापरला आहे. तर यावरून तुम्हाला काय समजतंय रे? बघा, पहिले आपण दोन वाक्य घेतलेले आहेत. दोन वाक्यामध्ये काय आहे तर दुसऱ्या वाक्यामध्ये जो आपण तो वापरलाय तो समीर या नावाऐवजी वापरला आहे. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. तर मुलांनो, आता तुम्हाला सर्वनाम म्हणजे काय हे समजले काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. मग आता दुसऱ्या वाक्यामध्ये नामाऐवजी कोणतं सर्वनाम आलंय? तर तो. तो काय आहे आपलं? तर सर्वनाम आहे. तर तुम्हाला समजण्यासाठी लिहून घ्या, वरील दुसऱ्या वाक्यातील तो हे सर्वनाम आहे. तर यावरून तुम्हाला सर्वनाम म्हणजे काय आणि ते कसं वापरतात हे लक्षात आलेलं आहे. ओके, तर आपल्या दोन वाक्यामध्ये त्या समीरच्या या नावाऐवजी आपण तो वापरलं आणि तो ते वाक्य पूर्ण केलं आणि ते एक अर्थपूर्ण वाक्य आहे. समजते सगळ्यांना? तर बघा आता असे जे काही शब्द आहेत जे की आपण नामाऐवजी वापरतो तर ते कोणते कोणते असते ते आपण बघूयात आता. तर त्यामध्ये बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, स्वतः ही काय आहेत रे? तर ही सगळे काय आहेत तर आपल्या मराठीतले सर्वनामे आहेत. ही मराठीतील सर्वनामे आहेत. म्हणजे आपण पहिल्यांदा जे दोन एक्झाम्पल बघितले होते तर त्याप्रमाणे आपले वाक्य असतील आणि ज्यामध्ये आपण ही सर्वनामे वापरलेली असतील, मी, आम्ही, तू, तुम्ही. तर बघा यावरच आपण ना एक एक एक्झाम्पल बघूयात, म्हणजे तुम्हाला एकदम छान प्रकारे हे सर्वनाम लक्षात राहील. ओके, तर व्यवस्थित लक्ष द्या, हा व्याकरणाचा भाग तुम्हाला खूप महत्वाचा आहे. यावरती परीक्षेला एक तरी क्वेश्चन विचारला जातोच, त्यामुळे सगळ्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्यायचे. ठीक आहे, तर बघा आता मी हे सर्वनाम आहे, या मी या सर्वनामाचा आपण एक एक्झाम्पल बघूयात. बघा, मी शाळेत जातो. बघा आता तुमचे नाव वापरून बघा मीच्या ऐवजी, हा सुमित शाळेत जातो. मग या सुमितच्या नावाऐवजी काय वापरले आपण तर मी. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असे म्हणतो. म्हणजेच नामाच्या ऐवजी या वाक्यामध्ये कोणते सर्वनाम वापरले तर मी हे सर्वनाम वापरलेलं आहे. दुसरं एक्झाम्पल बघा, आम्ही अभ्यास करतो. बघा आता इथं एक वाक्य आहे आम्ही अभ्यास करतो, तर हे आम्ही हे सर्वनाम कोणत्या नामाऐवजी आलं असेल रे? तर विचार करायचा, तर आम्ही आपण कशाला म्हणतो? तर समजा आप तुम्ही असाल, तुमचा मित्र, हम्म दोन तीन मित्र असतील, तर हे सगळे आपण एकत्र करून आम्ही असा शब्द वापरतो. म्हणजे या सर्व नामाऐवजी आपण एकच शब्द वापरू शकतो आणि तो आहे की आम्ही.
लक्षात येते तुमच्या? मग हे सर्वनामाऐवजी आपण आम्ही वापरू शकतो. म्हणजेच आपल्या या वाक्यामध्ये हे आम्ही आहे, हे सर्वनाम आहे. ओके, तर बघा आता तिसरं एक्झाम्पल, तू बाजारात जा. तू बाजारात जा. समजा तुमच्या आईने तुम्हाला बाजारात जायला सांगितलेलं आहे. हम्म समजा गौरी, गौरीला तिच्या आईने बाजारात जायला सांगितलं, तर तिची आई गौरी बाजारात जा असं म्हणण्याऐवजी तू बाजारात जा असं पण म्हणू शकते ना. म्हणजे गौरीच्या ऐवजी कोणता शब्द आहे तर तू. लक्षात येते? म्हणजेच एका मुलीच्या नावाऐवजी आपण तू हा शब्द घेतलेला आहे. तसंच मुलाच्या बाबतीत पण होऊ शकतं. एखादा मुलगा आहे त्याला बाजारात जा असं म्हणताना तू बाजारात जा असं आपण नॉर्मली बोलतो. म्हणजेच आपण एका नामाऐवजी तो शब्द वापरतो. म्हणून या वाक्यामध्ये तू हा शब्द सर्वनाम आहे. एकदम सोप्या भाषेत सांगते तुम्हाला आणि सगळ्यांना आता समजत असेल की सर्वनाम आपण कशाला म्हणायचं. ठीक आहे, तर बघा आता पुढचं एक एक्झाम्पल, तुम्ही तुम्ही घरी या. तुम्ही घरी या. आता तुम्हाला वाक्य वाचल्या वाचल्या सर्वनाम कोणते हे लक्षात येते. येते ना सगळ्यांना लक्षात येत असेल? खूप आता दोन तीन चार एक्झाम्पल झालेत आपले. बघा जरी तुम्हाला नाही समजलं तर समजेल ना हळूहळू. बघा आता या वाक्यामध्ये सर्वनाम काय आहे तर तुम्ही घरी या. समजा आपण गावी गेलो, हम्म गावी गेल्यानंतर आपण आपल्या पाहुण्यांना घरी बोलवण्यासाठी काय म्हणतो रे, तर प्रत्येकाची नावं घेऊन बोलवतो का? तर नाही, तर आपण सगळ्यांसाठी एक शब्द वापरतो जो की तुम्ही आहे. मग तुम्ही घरी या असं आपण म्हणू शकतो ना. म्हणजे त्या सर्व नामाऐवजी आपण तुम्ही वापरलंय आणि ते म्हणजेच आपलं काय तर सर्वनाम आहे.
म्हणजेच या वाक्यामध्ये तुम्ही हे सर्वनाम आहे. तर आता तुम्हाला छान प्रकारे लक्षात आलं असेल. पुढचे एक्झाम्पल लिहिते मी, बघा आता त्यामध्ये सर्वनाम कोणतं कोणतं आहे. तो लहान आहे. तो लहान आहे. वाक्य वाचल्या वाचल्या आपल्याला लक्षात यायला पाहिजे की या वाक्यात सर्व सर्वनाम कोणतं आहे. आणि इथून पुढे सर्वनाम विचारलं की तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की हा मॅडमने असे असे उदाहरणं घेतले होते, नामाऐवजी आपण सर्वनाम वापरतो. ओके, तर लक्षात ठेवा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. आता मी पुढचे काही एक्झाम्पल घेणार आहे जे की आता तुम्हाला पटपट समजून जातील. ती हुशार आहे. ती हुशार आहे. तर यामध्ये ती हे सर्वनाम आहे आणि जे की आता सगळ्यांच्या लक्षात येत असेल. सातवं बघा, ते निघून गेले. तर या वाक्यामध्ये ते हे सर्वनाम आहे. त्यांना घेऊन ये. त्यांना घेऊन ये. तर या वाक्यामध्ये सर्वनाम कोणतं आहे रे? तर त्यांना. कोण आले? तर या वाक्यामध्ये सर्वनाम कोणतं आहे रे? तर कोण. आता मला वाटतं मी वाक्य लिहिल्या लिहिल्या तुम्हाला सर्वनाम ओळखता येत असतील. हम्म? तर दहावे वाक्य आहे आपलं, काय झाले. तर काय झाले या प्रश्नार्थक वाक्यामध्ये काय हे सर्वनाम आहे. तर आता बघा, मी जे वरी सर्वनाम घेतले होते त्याबद्दल एक एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. त्यातलं आपण स्वतः राहिले, तर आता ते तुम्ही करून बघा की आपण स्वतःबद्दल एक एक वाक्य लिहून काढा त्याच्या पुढं. हम्म? तर बघा आता एकदा सर्व रिपीट करते बघा. आपण दोन वाक्य घेतले. ओके, दोन वाक्य वाक्यामध्ये आपण सर्वनाम या समीर या नावाऐवजी तो वापरलं होतं आणि त्यानंतर मी सांगितले की नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. त्यानंतर आपण सर्वनाम सर्वनामे बघितले आहेत वेगवेगळी आणि त्यावरच आपण एक एक एक्झाम्पल पण बघितलेलं आहे. तर आता तुम्हाला सर्वनाम म्हणजे काय आणि जर एखादं एक्झाम्पल जर आपल्या एक्झामला आलं तर तुम्हाला एकदम छान प्रकारे सुटल. ओके.